रोटरी क्लब बदलापूर इंडस्ट्रियल एरियाच्या माध्यमातून शास्त्रीय नृत्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर पश्चिमेच्या एका कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. Rotary Club of Badlapur Industrial एरियाच्या माध्यमातून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवली जातात. यामध्ये आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, दिवाळी पहाट, शालेय विद्यार्थ्यांना वस्तू वाटप यासोबतच अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रोटरी क्लब ऑफ इंडस्ट्रियल एरियाच्या माध्यमातून शास्त्रीय नृत्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात बदलापूर शहरातील शास्त्रीय नृत्य शिकवणारे शिक्षक आणि त्यांचे शिष्य सहभागी झाले होते. रोटरी क्लबच्या माध्यमातून शास्त्रीय कलेसाठी व्यासपीठ मिळाल्यानं सर्वच कलाकारांनी रोटरीचे आभार मानले. यावेळी प्रांतपाल मिलिंद कुलकर्णी, जिल्हा प्रांत सचिव हरप्रीत सिंग भाटिया, शहराध्यक्ष कपिल पढेर, प्रकल्प प्रमुख श्रद्धा सोमन यांच्यासह रोटरीचे सर्व सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. Rotary Club of Badlapur Industrial Area हा क्लब लवकरच ठाणे जिल्ह्यात प्रथम क्रमांकाला येईल, असं मत जिल्हा प्रांतपाल मिलिंद कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलंय.
मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की इथे आल्याचं माझ्या दिवसाचा चीज झालं, कारण अशा प्रकारचा शास्त्रीय नृत्य महोत्सव हा मी पहिल्यांदाच बघितला आणि तो सुद्धा गेले सातत्याने 9 वर्ष Rotary Club of Badlapur Industrial एरियाच्या मार्फत इथे आपण साजरा करतो. ही खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे हे वर्ष क्लबचे अध्यक्ष कपिल पदेर यांनी असं म्हणतो की मंदिर उभं केलेलं आणि त्याच्यावरती कळस सर्व कामांचा कपिलने यावर्षी चढवलेला आहे. त्याच्यासाठी या क्लबचं वैशिष्ट्य असं की या क्लबमध्ये आतापर्यंत 3 ते 4 महिला अध्यक्ष झाल्या. त्याच्यामध्ये डॉक्टर शकुंतला सुरे आहेत, डॉक्टर श्रद्धा सोमण आहेत, डॉक्टर विद्या राठोड आहेत. या तिन्ही महिला अध्यक्षांच्या कार्यकाळामध्ये क्लबनी एक एक टप्पा वरती गाठलेला आहे आणि आज रोटरी डिस्ट्रिक्ट 3142मध्ये म्हणजे 3142 या प्रांत क्षेत्रामध्ये Rotary Club of Badlapur Industrial Area हा अतिशय व्हायब्रंट क्लब आणि अतिशय मजबूत क्लब अशा पद्धतीने पुढे चाललेला आहे की एक ना एक दिवस अख्ख्या डिस्ट्रिक्टमधला नंबर 1चा क्लब म्हणून तो नावारूपाला येईल अशी आशा व्यक्त करतो. आणि त्याच्यासाठी या 5 प्रेसिडेंटनी जे त्याच्यासाठी श्रम केलेले आहेत या क्लबच्या, त्यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी हा पाया घातला आणि त्याच्यावरती या पुढच्या प्रेसिडेंटनी सगळ्यांनी कळस चढवला. आणि बदलापूरकरांना खरोखर मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो की अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देणं, कारण की हल्ली कार्यक्रमाला लोकांना बोलवावं लागतं, या या करून बोलवावं लागतं आणि त्यांची वाट बघावी लागते. पण मी ते 5:30 आलो त्यावेळेला अर्ध्यापेक्षा जास्त सभागृह भरलेलं होतं आणि नंतरच्या अर्ध्या अर्ध्या तासामध्ये संपूर्ण सभागृह भरलं. त्यामुळे सर्व बदलापूरकरांचं समस्त रोटरी जगतातर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा.
Rotary Club of Badlapur Industrial एरियातर्फे गेली 24 वर्ष बदलापूर व आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये विविध उपक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये शैक्षणिक आहे, वैद्यकीय आहे किंवा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही सातत्याने घेत असतो. त्याचाच एक भाग म्हणजे आज हा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, शास्त्रीय नृत्य महोत्सव. 2016पासून आम्ही हा कार्यक्रम करतोय आणि दिवसेंदिवस तुम्ही बघाल तर ह्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. ॲक्च्युली इथे बदलापूरमध्ये 10-12 क्लास आहेत, तिथे भरपूर विद्यार्थी शिकत असतात आणि त्या क्लासेसमध्ये जे शिकतात ते दाखवण्यासाठी त्यांना व्यासपीठ मिळत नाही. तर रोटरीच्या मार्फत आम्ही त्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ देण्याचं काम इथे करतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांची कला ह्या बदलापूरच्या रसिकांना बघायला मिळते आणि हाच हा रोटरीचा ह्या कार्यक्रमाच्या मागचा एक विशेष भाग आहे.